नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी, होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण वडूज येथील डॉक्टर प्रशांत गोडसे सरांच्या बिनीसच्या प्लॉटला भेट दिलेली आहे. तर हा बिनीसचा प्लॉट त्यांचा मार्च एंडिंग, आत्ताच्या उन्हाच्या कडाक्यात सुद्धा खूप छान काळोखी वगैरे पण खूप छान प्रतीची आपल्याला इथं बघायला मिळते. आणि हा जो प्लॉट आहे तो प्लॉट गुरसाळे हद्दीत आहे. तर आज आपण सरांच्याकडून, गोडसे सरांच्याकडून आपण परिपूर्ण या बिनीसची आपण माहिती घेणार आहोत. तर सर नमस्कार.
नमस्ते.
सर, तुम्ही खरंच मानलं पाहिजे तुम्हाला. एकतर तुम्ही पेशाने डॉक्टर आहात, तुमचं हॉस्पिटलसुद्धा आहे आणि त्यातूनही तुम्ही एवढा वेळ तुमच्या शेतीसाठी काढताय. आणि जे काही नियोजन आहे, भले म्हटलं जातं की तुम्ही कामगार लावलेत किंवा ते जे काही नियोजन तुम्ही केलं असेल ते असू शकतं, पण ते सुद्धा आपण व्यवस्थित करणं, कारण का कामगार टिकत नाहीयेत, ते सुद्धा स्ट्रगल आहे, म्हणजे खूप मोठं आहे की आज आपण भांगलायचं जरी म्हटलं, भांगलन जरी म्हटलं आपल्या प्लॉटमध्ये तरी सुद्धा आपल्याला रोजगारी भेटत नाही त्यावेळेला. हे मॅनेजमेंट सुद्धा खूप मोलाचं आहे. म्हणजे तुम्ही ही डॉक्टरकी पेशा करत असताना सुद्धा ही मॅनेजमेंट तुम्ही कशा पद्धतीने निभवताय सर?
सध्या मजुरांचा तुटवडा सगळीकडेच आहे, पण शेतामध्ये नाविन्यपूर्ण नवीन नवीन प्रयोग पहिल्यापासूनच मी करत आलेलो आहे. तर हे भारतामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये मार्च, एप्रिल, मे हा लग्न सराईचा सीझन असतो आणि लग्न सराईच्या सीझनमध्ये ह्या फ्रेंच बीन्स, आपल्या आपल्या भागामध्ये बीन्स म्हणतात त्याला, तर ह्याला प्रचंड मागणी असते. तर त्या उद्देशानं मी एक प्रायोगिक तत्वावर हा प्लॉट केलेला आहे. ह्याची व्हरायटी ही अंकिता सीड्सचं नेत्रा म्हणून व्हरायटी आहे.
सर, लागवड कधी केली आहे?
लागवड 20 जानेवारीला आमची लागवड झालेली आहे.
20 जानेवारी.
हा, ह्याच्या अगोदर ह्याच प्लॉटमध्ये आमची ढोबळी मिरचीचा प्लॉट होता, त्याच्यातल्याच जुन्या मल्चिंगवर आहे त्या काट्यांचा वापर करून आम्ही ह्याची लागवड केलेली आहे. लागवड करताना शेजारी शेजारी एका एका होलमध्ये दोन दोन बियांचं आम्ही टोकन केलं होतं आणि जर्मिनेशन चांगलं चांगलं जर्मिनेशन झालं आणि जर्मिनेशन झाल्यानंतर आम्ही त्याला वेळोवेळी खतं आम्ही ड्रीपमधनं खतं त्याला दिली व्यवस्थित आणि
बी लावलं ज्यावेळेला तुम्ही लागवड केली त्याच्यानंतर किती दिवसाने पहिलं तुम्ही खतांचा डोस वगैरे त्याला दिला?
बी उगवून आल्यानंतर आम्ही त्याला खतं सुरू केली.
एक जनरली कसं आहे की उगवण क्षमता जास्तीत जास्त कशी होईल याच्यावर आमचा जास्त कटाक्ष होता. उगवण क्षमता चांगली आलेली आहे आणि लागवण केल्यापासून आम्हाला पहिला तोडा आम्ही 50-52व्या दिवशी आम्ही पहिला तोडा घेतला. पहिल्या तोड्यामध्ये आम्हाला एक 500 किलो आम्हाला पहिल्यांदा पहिल्या तोड्यामध्ये माल मिळाला. 500 तो माल आम्ही मुंबईला दिलेला आहे. आता येणारा सुद्धा माल आता त्या तिसरा तोडा आहे. बऱ्यापैकी माल निघत आहे आणि ह्या बिनीची क्वालिटी अतिशय चांगली आहे. भाजीसाठी अतिशय त्याला चांगली चव आहे, गराचं प्रमाण जास्त आहे आणि
लग्न सीझन चालू असल्यामुळे त्याला डिमांड पण खूप मोठ्या प्रमाणात आहे.
डिमांड त्याला जास्त आहे.
हा हा म्हणजे हे सगळं साम्य साधता आलं पाहिजे की कोणत्या महिन्यात कोणता प्लॉट आपण केला पाहिजे तर आपल्याला त्या प्लॉटला मागणीही खूप मोठ्या प्रमाणात मिळेल. अशा पद्धतीने नियोजन केलं तर नक्कीच आपल्याला जे काही केलंय आपण प्लॉटमध्ये तर त्याचा बेनिफिट आपल्याला चांगला मिळावा.
बरोबर.
तर सर, तुम्ही प्रामुख्याने मुंबईलाच तुम्ही मार्केटला घालवता का?
हो, मुंबईला जास्त करून मुंबईलाच आहे जास्त मागणी आहे, कारण 5 स्टार हॉटेल्स आणि हॉटेल्समध्ये पुलाव किंवा तुमचे मिक्स व्हेजमध्ये जास्तीत जास्त ह्या भाजीचा वापर केला जातो आणि मागणीचं प्रमाण जास्त आहे ह्याला.
जास्त त्याला वापर केला जातो. सर, तुम्ही खतांचा वगैरे डोस सांगा जरा मला.
खताचा सुरुवातीला आम्ही ह्याला 24-24-0 AMS आम्ही जी खतं दोडक्याला कारल्याला दिली तीच खतं आम्ही एकाच ह्याच्यावर एकाच फेजमध्ये आम्ही
बीन्सला.
बीन्सला पण वापरलेली आहेत. त्यामुळे असा काही वेगळा आम्हाला काही खर्च जाणवला नाही. स्प्रेमध्ये आम्ही जास्तीत जास्त करून कीटकनाशक आणि तुमचं अमायनो ॲसिड्स ह्यांचा जास्तीत जास्त आम्ही वापर केलेला आहे. अमायनो ॲसिडच्या वापरामुळे आम्हाला जास्तीत जास्त फुलाची धारणा होते आणि फुलं धारणा झाल्यामुळं शेंगा येण्याचं प्रमाण त्याचं जास्त आहे.
जास्त आहे.
जास्त आहे.
हां हां नाही, पण काळोखी वगैरे पण अशा मार्च एंडिंग आता आहे आणि उन्हाळा म्हटलं तर ह्या वर्षीचा उन्हाळा खरंच खूप कडकच आहे.
कडक आहे.
कारण का मार्च एंडिंगला जर असं असेल तर एप्रिल मे महिना कसा जाईल हे तरी पुढचा प्रश्न खूपच मोठा आहे तो. पण आत्ताच्या ह्याला सुद्धा एवढा छान प्लॉट उभा राहणं खूप मोलाचं आहे ते आणि ते नियोजन तुम्ही सर करताय.
नियोजन करत राहतोय.
हा, मग तेच ना.
माझ्या आईचं आणि माझे सहकारी आमचे कर्मचारी मधने यांचं मला मोलाचं सहकार्य आहे यामध्ये. त्यांच्या सहकार्यातनं हे सगळं आम्ही मॅनेजमेंट करतोय आणि आईची साथ आहे.
म्हणजे आईंचे साथ अजून
आई काळजी घेते सगळ्या गोष्टींची आणि या माध्यमातून आम्ही ह्या बीनचा प्रायोगिक तत्व आमचा प्रयोग सफल झाला आहे असं म्हणायचं काय वावगं ठरणार
हा हा नाही, नक्कीच. कारण का आम्ही प्लॉट बघितला त्या क्षणी एकदम काळोखी वगैरे आणि फुलकळी पण भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. आणि पहिला तोडा तुम्ही म्हटला किती किती गेला तो?
पहिला 250 किलोचा गेला.
250 किलोचा.
आता 600-700 किलोवर आम्ही दुसरा तोड्याला जवळजवळ गेलोय जवळ अप्रॉक्सिमेटली.
आणि
काय दर मिळाला पण पहिल्या ह्याला काय मिळाला आणि आजचा काय?
पहिल्या तोड्याला आम्हाला 42 रुपये रेट मिळाला, दुसऱ्या तोड्याला 42 मिळाला. आता आज बघू किती मुंबई मार्केट काय म्हणते.
हा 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 नाही, शेवटी रोजच्या रोज मार्केट बदलत असतंय, ते काय आपल्याला काय तेच मिळत नाहीये, रेट
मुंबईला माल लवकर पोचणं, वेळेत पोचणं हा सुद्धा एक महत्वाचं काम आहे. कारण लवकरात तोडून ते मुंबईमध्ये मुंबई मार्केटला 12च्या आत जर गेला तरच शेतकऱ्याला बऱ्यापैकी रेट मिळतो. जर उशिरा माल पोचला तरी शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होते.
होय का? का बरं?
ट्रान्सपोर्टेशनमध्ये मालांची लिलाव जे पाटे जे व्यापारी येतात शेतकरी मार्केटला, ते जर माल तुमचा वेळेवर नाही मिळाला तर ते शेतकरी व्यापारी माघारी जात आहेत. त्यामुळं ट्रान्सपोर्टेशन वेळेत होणं, मालाचं ट्रान्सपोर्टेशन वेळेत होणं हे सुद्धा अतिशय महत्वाचं आहे.
हा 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 म्हणजे हे छोट्या छोट्या गोष्टी असतात, हे माहीत नसतात काही शेतकऱ्यांना, ते माहीत नसतंय किंवा काहींना माहीत असलं तरी ते शक्य होत नाहीये, काही कारणास्तव राहून जातात ते.
हे पण शेतकऱ्यांनी समजून घेतलं
आता उन्हाळा एवढा आहे म्हटल्यानंतर प्रॉपर ठेवण सुद्धा की त्याला सावलीत ठेवलं पाहिजे नेऊन, किंवा तिथून ते भरणार आहे, पॅकिंग होणार आहे, जे काय आहे ते प्रॉपर तुम्ही वेट करून म्हणजे वजन करून तुम्ही ते बॅग कंप्लीट करणार आहे आणि ते बॅग पुन्हा भरणार आहे म्हटल्यानंतर वेळ जातो ते, म्हणजे मोठ्या प्रमाणात जर क्षेत्र असेल तर खरंच खूप वेळ जातो तो. पण तुम्ही म्हटला तसं सर, ती वेळेत करणं खूप गरजेचं आहे. तसं जर असेल नियोजन तर नक्कीच बेनिफिट चांगला भेटू शकतो. तर सर तुम्ही अजून काय सांगाल का आमच्या शेतकरी मित्रांना होय आम्ही स्मार्ट शेतकरीवरच्या?
माझं शेतकऱ्यांना सांगणं आहे की नवीन नवीन प्रयोग करत चला, छोट्या छोट्या क्षेत्रावर नवीन नवीन प्रयोग करा. 10 गुंठ 15-20 गुंठ्याच्या क्षेत्रावर प्रयोग करत चला आणि नवीन प्रयोगातून नवीन आर्थिक उत्पन्नाचे सोर्सेस तयार होतात. एकाच आर्थिक उत्पन्नावर तुम्ही अवलंबून राहू नका. मी मागच सांगितल्याप्रमाणे की बहुविध पीक पद्धती शेतकऱ्यांनी अवलंबायला पाहिजे आणि तर ते अवलंबलं तर त्याला मार्केटमधलं बऱ्यापैकी ज्ञान मिळत जाईल. आणि शेतकऱ्यांनी आपल्या भागातला युवा शेतकरी कष्ट करतोयच, त्याबद्दल काही वादच नाही, परंतु नवीन नवीन एकाच पिकावर अवलंबून राहू नका असं माझं स्पष्ट मत आहे.
नाही, एका पिकावरती नसलं तरी सुद्धा एका पिकावरती आपण काही वर्ष का होईना पण ते काम केलं पाहिजे. कारण का ह्या वर्षी जर समजा तुम्ही बीन्स केलं आणि ह्या वर्षी तुम्हाला रेट मिळालाय किंवा नाही मिळालाय तर त्याच्या पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी असं ते मिळू शकतं. असं पण तेवढंच महत्वाचं आहे. त्यासाठी सातत्य असणं, भले 10 गुंठे असू द्या, 5 गुंठे असू द्या, पण त्या प्लॉटमध्ये त्या पिकामध्ये तुमचं सातत्य असणं सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. बदल हा झालाच पाहिजे, बदल हा घडला पाहिजे, आपल्यालाही तेवढंच ज्ञान मिळतं. अजून सुद्धा आपल्या देशामध्ये काही शेतकरी असे आहेत की त्यांना मार्केटपर्यंत पोहोचता येत नाही. जे काही व्यापारी आपल्या प्लॉटवरती येऊन घेऊन जात आहेत आपला माल जो काय आहे तो, आणि त्यांना प्रॉपर बिलं सुद्धा त्यांची मिळत नाहीयेत. हे सुद्धा आता सध्याचं जी कंडिशन आहे ती चालूच आहे.
तर तरी सुद्धा यातून सुद्धा म्हणजे जे काय आपण करतोय किंवा काय होत आहेत गोष्टी, तर एक आता माध्यम एक खूप मोठं झालेलं आहे की सोशल मीडिया आहे, यूट्यूब आहे, फेसबुक असू द्या, या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्यांना परिपूर्ण माहिती अशी मिळत जाते. त्यामुळे ते प्रॉपर असे व्हिडिओ करणं किंवा प्रॉपर त्यांना माहिती मिळणं सुद्धा खूप गरजेचं आहे आणि एकमेकांना हे शेअर केला पाहिजे आहे की हां, ह्याच्यात प्रॉपर माहिती आहे, शेअर केला पाहिजे व्हिडिओ, एकमेकांना आपण सांगत गेलं पाहिजे आहे.
ज्ञानाची देवाणघेवाण झाली पाहिजे.
झाली पाहिजे. ज्या वेळेला ज्ञानाची देवाणघेवाण होते त्यावेळेला ज्ञानात आपल्या भर पडते, कमी होत नाहीये.
कमी होत नाही.
प्लस पॉईंट आहे तो, म्हणजे प्लस होत जाणार आहे ते.
100%, 100.
म्हणजे जेवढं तुम्ही बीन्सच्या प्रती मला तुम्ही माहिती देत जाणार आहे तेवढं तुम्हाला अजून माहिती मिळणार आहे.
100%.
नेक्स्ट टाइम तुम्ही जर बीन्सचा प्लॉट केला तर तुम्ही त्याच्यात अजून प्लस पॉईंट घेणार आहे की अजून काय केलं पाहिजे ह्याच्यात वेगळं, की नक्कीच माझा प्लॉट ह्याच्यापेक्षा भारी येणार आहे.
हो हो
भारीच करण्याचा प्रयत्न करतो आपण, त्याच्यापेक्षा रिवर्स नाही येत आहे आपण, पुढे जाण्याचा प्रयत्न करतो आणि पुढे गेलं पाहिजे आहे, पुढे जाणं खूप महत्वाचं आहे. सर, खरंच खूप छान माहिती दिली, आपले मनापासून धन्यवाद सर. आणि आपल्या सर्वांचेही मनापासून धन्यवाद. आजचा व्हिडिओ आमचा कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.